मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
मी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या
मी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या
बारावी परीक्षेस
बारावी परीक्षेस
परिपूर्ण अभ्यास करूनच
परिपूर्ण अभ्यास करूनच
सामोरे जाईल.
सामोरे जाईल.
मी उत्तीर्ण होण्यासाठी
मी उत्तीर्ण होण्यासाठी
परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा
परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा
अवलंब करणार नाही
अवलंब करणार नाही
किंवा परीक्षेपूर्वी
किंवा परीक्षेपूर्वी
गैरमार्गाचा विचार करणार नाही.
गैरमार्गाचा विचार करणार नाही.
जर कोणी गैरमार्गाचा विचार
जर कोणी गैरमार्गाचा विचार
करत असेल तर
करत असेल तर
त्या गैरमार्गापासून
त्या गैरमार्गापासून परावृत्त करेन.
परावृत्त करेन. परीक्षेला सामोरे जाताना
परीक्षेला सामोरे जाताना
मंडळ सूचनांचे
मंडळ सूचनांचे
व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन.
व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन.
तसेच परीक्षेस
तसेच परीक्षेस
आत्मविश्वासाने,
आत्मविश्वासाने,
निर्भीडपणे, ताणतणाव विरहित
निर्भीडपणे, ताणतणावविरहित
सामोरे जाईन व चांगल्या गुणाने
सामोरे जाईन व चांगल्या गुणाने
उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे,
उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे,
आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन.
आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन.
जय हिंद.